बातमी Ajit Pawar यांनी दिलेल्या इशारा संदर्भात. बुलढाण्यामध्ये कार्यक्रमामध्ये Ajit Pawar यांनी इशारा दिलाय. वाचाळविरांनो, आपल्या मर्यादा पाळा असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलंय. शिंदेंच्या उपस्थितीमध्येच शिंदेंच्या आमदाराला अजित पवारांनी इशारा दिलाय. संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्याबाबत वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर आता अजित पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोरच त्यांच्या आमदाराला इशारा दिलाय.
एक गोष्ट मात्र मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगेन, प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे, विचार मांडण्याचा अधिकार आहे. ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. पण कुठल्याही सत्ताधारी असो, विरोधी असो किंवा आणखीन कुणी असो, वाचाळवीरांनी थोडस आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या. एक गोष्ट मात्र मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगेन, प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे, विचार मांडण्याचा अधिकार आहे. ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. पण कुठल्याही सत्ताधारी असो, विरोधी असो किंवा आणखीन कुणी असो, वाचाळवीरांनी थोडस आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या.